Good morning everyone and welcome to Global Online Marathi. माझं नाव निहाल. महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये पेपर वन मध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण मिळवण्याचा टार्गेट आपण धरलेला आहे आणि त्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. आज आपण पार्ट फोर बघणार आहोत, ज्यामध्ये आपण आणखी नवीन प्रश्न बघणार आहोत अध्यापन अभियोग्यतेवरती, जे की हमखास प्रश्न असणार आहेत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कशाही पद्धतीने विचारले जाऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचा आहे. लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक महत्त्वपूर्ण सूचना तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे M H set paper one full course, याची बॅच दहा मार्च पासून सुरू होत आहे, म्हणजेच येत्या मंडे पासून सुरू होत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स, व्हिडिओ लेक्चर्स, सर्वासाठी एम सी क्यूज आणि पी वाय क्यूजचं पी डी एफ देखील मिळणार आहे. तुमची साप्ताहिक चाचणी घेतली जाईल, जेणेकरून तुमचं इव्हॅल्युएशन करता येईल की तुमचं प्रिपरेशन किती चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि त्यासोबतच दोन हजार पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच एम सी क्यूज तुम्हाला मिळणार आहेत, ज्याची प्रॅक्टिस करून तुम्ही तुमचं प्रिपरेशन आणखीन चांगलं करू शकता. तर अजिबातच लेट करायचं नाहीये, आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. दहा मार्च तारखेला आपली बॅच जी आहे ते सुरू होत आहे पेपर वनची. तर आज जर तुम्ही एनरोल कराल, रजिस्टर कराल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. आलं लक्षात? या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही जॉईन करू शकता किंवा ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड करून ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. ओके, स्टोअर सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे. ठीक आहे, सर्च बॉक्समध्ये M H set paper one twenty twenty five. ठीक आहे, सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे कोर्स दिसून येईल. ठीक आहे, त्या कोर्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कंटेंट फोल्डर दिसेल. त्या कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व गोष्टी, मटेरियल, टेस्ट वगैरे तुम्हाला दिसतील, परंतु ते पूर्ण तुमच्यासाठी अनलॉक नसतील, ते लॉक असतील. बाय now वरती क्लिक करायचं आहे. बाय now वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक स्क्रीन तुम्हाला दिसेल, लोडिंग पेमेंट. ठीक आहे, एकदा का पेमेंट ऑप्शन आला, पेमेंट गेटवे आला, पेमेंट करून तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे. तर ॲप्लिकेशन थ्रू अशा पद्धतीने तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. हे स्टेप्स फॉलो करा, ॲपवरती जाऊन तुम्ही कोर्स जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन आजपासूनच स्टार्ट करा. जर आज तुम्ही हा कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आजच्या आजच सर्वांनी प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Learning disabilities are generally found in specially those children whose, म्हणजे शिकण्याची अक्षमता जी आपल्याला बघायला मिळते ती सामान्यतः कोणत्या मुलामध्ये आढळते? ठीक आहे, ऑप्शन्स काय आहेत बघा. पितृ नातेवाईकांना अशा समस्या आहेत, म्हणजे जे पॅटर्नल रिलेटिव्ह आहेत, जे आपल्या वडिलाकडचे जे रिलेटिव्ह आहेत है ना, त्या नातेवाईकांना जर अशा समस्या असतील तर त्या मुलांना ही समस्या उद्भवतात का शिकण्याची क्षमता? की in children with average to superior I Q, सरासरी ते उच्च बुद्ध्यांक असलेल्या मुलामध्ये हे शिकण्याची अक्षमता आढळते का? की more often in boys as compared to girls, हे असा डिस्क्रिमिनेशन नसतो. ठीक आहे, मुलींच्या तुलनेत मुलामध्ये अधिक वेळ आढळतो असं आहे का? ठीक आहे, ते आहे की नाही तुम्ही सांगा चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये. More often in children belonging to the rural areas as compared to urban areas, म्हणजे शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागातील मुलामध्ये जास्त असतं. ठीक आहे, तर याचं उत्तर काय असू शकतं? याचं उत्तर सरळ सरळ आहे, जे पॅटर्नल रिलेटिव्ह आहेत म्हणजे पितृ नातेवाईक आहेत त्यांना जर अशा समस्या असतील तर मुलामध्ये हे लर्निंग डिसॅबिलिटीज, शिकण्याची अक्षमता येऊ शकते. शिकण्याची अक्षमता हा एक विकार आहे जी समजणे, वाचन, लेखन, शब्दलेखन, तर्क करणे किंवा आठवण्याच्या क्षमतेच्या मेंदूच्या कार्यावर परिणाम करतात. म्हणजे एखाद्याला वाचता येणार नाही, समजणार नाही, लिहिता येणार नाही, शब्दलेखन करता येणार नाही, तर्क सुद्धा लावता येणार नाही, है ना, असे विकार त्या विद्यार्थ्यामध्ये आढळतात, त्याला आपण लर्निंग डिसॅबिलिटीज म्हणतो. शिकण्याची अक्षमता संक्रामक नसते आणि ती अनुवांशिक किंवा न्यूरोबायोलॉजिकल घटकामुळे असते, जी शिकण्याशी संबंधित संज्ञानात्मक प्रक्रियावर परिणाम करतात. म्हणजे आपल्या पॅटर्नल रिलेटिव्हजला जर एखादी अशी घटना घडलेली असेल कोणासोबत तर ती मुलांना येऊ शकते, ती मुलामध्ये सुद्धा आढळू शकते. ठीक आहे, त्याला न्यूरोबायोलॉजिकल घटकामुळे किंवा अनुवांशिक घटकामुळे हा आजार झालेला आहे, हा विकार झालेला असं म्हटलं जातं. ठीक आहे, ज्यांच्या पितृ नाते नातेवाईकांना अशा समस्या आहेत म्हणजेच अनुवंशिक झालं, बरोबर ना, त्यांच्यामध्ये शिकण्याची अक्षमता चालू शकते, परंतु पर्यावरणीय घटक देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. समजतंय, आजूबाजूच्या पर्यावरणामध्ये सुद्धा हे घटक परिणाम करू शकतात. पुढचा प्रश्न, dot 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 is a essential quality of the best teacher. Dot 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 हा सर्वोत्तम शिक्षकाचा एक आवश्यक गुण आहे. कुठला असा गुण आहे जो सांगतो की हा सर्वोत्तम शिक्षक आहे? स्ट्रॉंग सब्जेक्ट नॉलेज, मजबूत विषयाचे ज्ञान, अध्यापनाची खरी आवड, भाषेचा ओघ, चांगले सादरीकरण, मूलभूत आवश्यकता. ठीक आहे, काय असू शकतं ज्याला आपण म्हणू शकतो की हा बेस्ट टीचर आहे? ही क्वालिटी जी आहे ती सांगते आहे की हा टीचर जो आहे तो बेस्ट आहे, है ना. तर सर्वप्रथम सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या शिक्षकाला अध्यापनाची आवड असली पाहिजे.
समजते? जेन्युइन इंटरेस्ट इन टीचिंग, अध्यापनामध्ये खरी आवड असणं हे शिक्षकाला एक प्रभावी शिक्षक बनवू शकते. हे शिक्षकाला एक सर्वोत्तम शिक्षक बनव बनण्यासाठी है ना सक्षम करू शकते. आलं लक्षात? सो जेन्युइन इंटरेस्ट असला पाहिजे, खरी आवड असली पाहिजे. Which among the following is the least important for the academic success of students? ठीक आहे, विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक यशासाठी, सक्सेससाठी खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी कोणतं सर्वात किमान महत्वाचं आहे, म्हणजे कमीत कमी महत्वाचं आहे? कॉग्निटिव्ह कॉम्पिटन्स म्हणजे संज्ञानात्मक क्षमता, इमोशनल कॉम्पिटन्स म्हणजे भावनिक क्षमता, लीगल कॉम्पिटन्स म्हणजेच कायदेशीर क्षमता, की सोशल कॉम्पिटन्स म्हणजे सामाजिक क्षमता, है ना. शैक्षणिक यशासाठी, ठीक आहे, समजते का? अकॅडमिक सक्सेससाठी खालीलपैकी कोणती क्षमता कमीत कमी गरजेची असते, है ना. तुम्ही असा विचार करू शकता की अशी कुठली क्षमता आहे जी नसली तरी आपल्याला शैक्षणिक सफलता मिळू शकते, तर ती आहे लीगल कॉम्पिटन्स, कायदेशीर क्षमता. ठीक आहे, संज्ञानात्मक क्षमता असणं गरजेचं आहे, भावनिक क्षमता गरजेचं आहे कारण ते आपल्या शिकण्यावर प्रभाव पाडतं, है ना. आणि सोशल कॉम्पिटन्समुळे आपल्याला काय होतं की आपल्यावरती प्रभाव पडतो बाकी सोशल फॅक्टर्सचा, त्यामुळे आपल्या आपल्यावरती प्रभाव पडल्यामुळे आपल्या शिकण्यावरती सुद्धा त्याचा प्रभाव पडत असतो, है ना. परंतु लीगल कॉम्पिटन्स, कायदे कायदेशीर क्षमता याचा काही यामध्ये संबंध है ना शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये येत नाही, त्यामुळे लीगल कॉम्पिटन्स हे कमीत कमी महत्वाचं आहे, बरोबर. शैक्षणिक यश मिळवण्यासाठी संज्ञानात्मक क्षमता ही आवश्यक असते, है ना. शैक्षणिक शिक्षण सामाजिक वातावरणात घडते, त्यामुळे सामाजिक क्षमता महत्वाची आहे. सामाजिक संप्रेषणामध्ये, कम्युनिकेशनमध्ये भावनिक अविभाज्य असल्याने भावनिक क्षमता सुद्धा आवश्यक आहे, परंतु कायदेशीर क्षमता ही किमान महत्वाची आहे, कारण शैक्षणिक संस्थेमध्ये शिकणाऱ्यांचा समावेश असलेली कोणतीही कायदेशीर चिंता नसते किंवा नाही, त्यामुळे लीगल कॉम्पिटन्स जे आहे ते जास्त गरजेचं नाही. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, विद्यार्थ्याला समजण्यासाठी व्याख्यानात खालीलपैकी कोणते डॉट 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 असावे? In order to understand student, a lecture should have which of the following? ठीक आहे, बाल मानसशास्त्र, चाइल्ड सायकोलॉजी, मुलांना समजून घेण्याचा संकेत, indication towards understanding the children, opinion of a students towards the subject matter, विषयाबद्दल विद्यार्थ्यांचं मत, की हे सर्वच इम्पॉर्टंट आहे? सांगा.
सो याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी. हे सर्वच बरोबर आहे, ते सर्वच महत्वाचे, ते सर्वच अत्यंत गरजेचे घटक आहेत, ठीक आहे, विद्यार्थ्यांना समजून घेण्यासाठी. The most important cause of failure for teacher lies in the area of. शिक्षकांच्या अपयशाचे सर्वात महत्वाचे कारण कोणत्या क्षेत्रामध्ये आहे? ठीक आहे, इंटरपर्सनल रिलेशन, आंतरवैयक्तिक संबंध, विषयाच्या ज्ञानावर अज्ञान असणे, lack of command over the knowledge of the subject, शाब्दिक क्षमता, वर्बल ॲबिलिटी, समजते, आणि विद्यार्थ्याची कडक हाताळणी, strict handling of the students. समजते? प्रश्न काय विचारलाय बघा, शिक्षकांच्या अपयशाचे सर्वात महत्वाचे कारण डॉट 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 या क्षेत्रामध्ये आहे किंवा खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, विचार करा. तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी, है ना, विषयाच्या ज्ञानावर अज्ञान असणे हा सर्वात महत्वाचा घटक आहे, है ना. जर विष-, शिक्षकाला विषयाचं ज्ञान कमी असेल तर या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो, बरोबर ना. पुढील प्रश्न काय म्हणतोय बघा, attitudes, concepts, skills and knowledge are the products of. वृत्ती, संकल्पना, कौशल्य आणि ज्ञान यांची उत्पादने आहेत. कशाची उत्पादने आहेत? लर्निंगची, शिकण्याची, रिसर्च म्हणजे संशोधनाची, हेरिडिटी म्हणजे अनुवंशिकता की एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण. ठीक आहे, थोडासा कन्फ्युजिंग असा प्रश्न आहे हा, परंतु याचं उत्तर काय असू शकतं खरं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याचा राईट आन्सर आहे लर्निंग. ठीक आहे, शिकणं, बरोबर ना. शिकण्याचे हे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे तुमचा ॲटिट्यूड शिकला जातो, कन्सेप्ट शिकले जातात, स्किल्स शिकावे लागतात, नॉलेज गेन करावं लागतं, बरोबर ना. हे कशाचे प्रोडक्ट आहेत? लर्निंगचे प्रोडक्ट आहेत. Dot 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 is not characteristic of a good teaching aid, है ना. चांगल्या अध्यापन सहाय्याचे वैशिष्ट्य नाही. खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी असं कुठलं ऑप्शन आहे जे की चांगल्या अध्यापन सहाय्याचे वैशिष्ट्य नाही? ते खूप लहान असावे, ते प्रत्येक बाबतीत अचूक असले पाहिजे, ते सहज पोर्टेबल असावे आणि ते अद्ययावत असावे, म्हणजे it should be up to date, updated असावं, नवीन असावं. ठीक आहे, सांगा.
चांगल्या अध्यापन सहाय्याचं वैशिष्ट्य नाही विचारलंय, त्याकडे लक्ष द्या पहिला. Not a characteristic of a good teaching aid. आपल्याला चांगलं कुठलं ते नाही सांगायचं आहे, आपल्याला जे आपल्या फ्रेममध्ये बसत नाही, आपल्या प्रश्नामध्ये बसत नाही ते सांगायचं आहे. मग ते काय आहे? ऑप्शन ए, ते खूप लहान असावे. ते खूप लहान नसावे. लहान असेल तर विद्यार्थ्यांना ते व्यवस्थितपणे स्पष्टपणे दिसणार नाही, विद्यार्थ्यांना थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, है ना, विद्यार्थ्यांना थोडंसं कमी दिसू शकतं, त्यामुळे विद्यार्थी काय होऊ शकतात, विद्यार्थ्यांना जे समजायला हवं ते समजू शकणार नाही. ते कसं असलं पाहिजे? चांगल्या साईजमध्ये असलं पाहिजे, विद्यार्थ्यांना दिसेल व्यवस्थितपणे असं असलं पाहिजे, है ना, आणि विद्यार्थ्यांना समजेल अशा साईजमध्ये ते असलं पाहिजे. ठीक आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? The selection of teaching aids depends largely on the. अध्यापन सहाय्याची निवड मुख्यत्वे यावर अवलंबून असते. कशावर असते? एज ऑफ स्टुडंट, विद्यार्थ्याच्या वयावरती, इंटरेस्ट ऑफ स्टुडंट, विद्यार्थ्यांच्या हितावरती, age and motivation of student, विद्यार्थ्याचे वय आणि प्रेरणा यावरती, की शैक्षणिक पातळी आणि विद्यार्थ्यांच्या वयावरती. विचार करून उत्तर द्या मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांचं उत्तर हवं आहे. ठीक आहे, ए बी सी डी काही असू द्या, चुकलं तरी काहीही फरक पडत नाही, आपण इथं शिकायला बसलेलो आहोत, बरोबर ना. सो त्यामुळे जर राईट आन्सर जे आहे तो आहे option D, educational level and age of student. विद्यार्थ्यांची शैक्षणिक पातळी, त्याने त्याचं प्रिव्हियस नॉलेज, त्याचं त्यांनी किती शिकलेलं आहे, काय त्याला माहिती आहे, है ना, हे जाणून घेणं आणि विद्यार्थ्यांचं वय काय आहे त्याच्यावरून आपल्याला कळतं की तो किती किती मॅच्युअर असू शकतो. ठीक आहे, त्यामुळे हे दोन फॅक्टर्स जे आहेत ते महत्वाचे आहेत. अध्यापन सहाय्य म्हणजे धडा शिकवण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना अधिक मनोरंजक बनवण्यासाठी शिक्षकाने वापरलेली कोणतीही गोष्ट, त्याला टीचिंग एड असं आपण म्हणतो, बरोबर ना. यामुळे काय होतं, विद्यार्थी जास्तीत जास्त वर्गामध्ये पार्टिसिपेट करतात, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी इंटरेस्ट येतो, विद्यार्थी शिकण्यासाठी प्रेरित होतात, त्यामुळे टीचिंग एड वापरणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, what is स्वयं? स्वयं म्हणजे काय? हा, गैर सरकारी संस्था, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन, शिक्षणाचे मुख्यत्वे साध्य करण्यासाठी डिजिटल कार्यक्रम, digital program to achieve the principle of education, online platform की वेबसाईटचे नाव आहे. स्वयं काय आहे, है ना? स्वयं हे एक डिजिटल प्रोग्राम आहे किंवा डिजिटल असं प्लॅटफॉर्म आहे, है ना, ज्यामध्ये शिक्षणाचे मुख्यत्वे साध्य करण्यासाठी हे सुरू केलेलं आहे. ठीक आहे, त्याला आपण स्वयं म्हणतो. बघा, स्वयंचा फुल फॉर्म जो आहे तो आपण काल सुद्धा पाहिला होता, आज सुद्धा पाहून घ्या, काही हरकत नाही, रिव्हिजन होऊन जाईल. स्वयं याचा फुल फॉर्म आहे study webs of active learning for young aspiring mind. ठीक आहे, शैक्षणिक धोरणाचे प्रवेश, समानता आणि गुणवत्ता या तीन मुख्य तत्वांना साध्य करण्यासाठी हे डिझाईन केलेलं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? स्वयं लक्षात ठेवा.
Which of the following is a decision support system D S S for assisting people in taking the best decision for their children's future? खालीलपैकी कोणते निर्णय समर्थन प्रणाली आहे जी लोकांना त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी सर्वोत्तम निर्णय घेण्यास मदत करते? ई पाठशाला, सारांश, शाला सिद्धी की स्वयंप्रभा? विचार करून सांगा मला. तर याचा राईट आन्सर आहे सारांश. ठीक आहे, बघा सारांश हे लक्षात ठेवा, थोडं करंट बेसवरती क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, सारांश तुम्ही बघू शकता. सारांश हे भारताच्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने सी बी एस ई ने सुरू केलेले वेब पोर्टल आहे. काय आहे? Web portal. वेबसाईटवरती हे एक पोर्टल आहे जे की केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सी बी एस ई ने सुरू केलेलं आहे, ज्याचा प्राथमिक उद्देश, प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह जो आहे तो आहे शाळामध्ये माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर किंवा प्रचार करणे आहे. ठीक आहे, म्हणजे शाळेमध्ये I C टीचा वापर करण्यासाठी हे उपक्रम सुरू केलेला आहे सारांश. आलं लक्षात. मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी सात नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पोर्टल लॉन्च केलं होतं. कोणतं? सारांश. आलं लक्षात. सर्व सी बी एस ई संलग्न शाळा आणि पालकांसाठी सारांश हे स्वयं पुनरावलोकन साधन आहे. हे शाळा आणि पालक यांच्यातील संवाद वाढवण्यासाठी इंटरफेस म्हणून काम करतं. ठीक आहे, हे तसंच पालकांना मुलांच्या सामर्थ्य आणि कमकुवतपणाचे मूल्यांकन करण्यासाठी मदत करतं. समजलं? सो त्यामुळे सारांश हे एक असं प्लॅटफॉर्म आहे जिथे पॅरेंट्सला आणि स्टुडंट्सला दोघांनाही फायदा होतो स्वतःचं इव्हॅल्युएशन करण्यासाठी आणि पालकांना स्वतःच्या मुलाचं प्रोग्रेस पाहण्यासाठी सुद्धा. पुढे बघा, which of the following is not the characteristic of good achievement test? खालीलपैकी कोणते गुण चांगले यश चाचणीचे वैशिष्ट्य नाही? रिलायबिलिटी म्हणजेच विश्वसनीयता, ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुनिष्ठता, अँबिग्विटी अस्पष्टता की व्हॅलिडिटी म्हणजे वैधता. ठीक आहे, खालीलपैकी असं कुठलं वैशिष्ट्य जे आहे, वैशिष्ट्य नाही है ना, जे की चांगलं यश म्हणजे गुण चांगले यश चाचणीचं वैशिष्ट्य नाही है ना. समजते का? सोपं करून सांगतो, म्हणजे खाली दिलेले ऑप्शन जे आहे त्यांना गुण असं म्हटलेलं आहे है ना. असं कोणतं गुण आहे जे की चांगलं यश चाचणीचं वैशिष्ट्य नाही? त्याचा राईट आन्सर आहे अँबिग्विटी, अस्पष्टता. ऑब्व्हियसली सरळ सरळ प्रश्नाचं उत्तर आहे है ना. स्पष्टता हे चांगला गुण आहे, अस्पष्टता हा वाईट गुण आहे है ना. मग या या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय? वैशिष्ट्य नाही असं विचारलंय. मग अस्पष्टता कसं काय वैशिष्ट्य असू शकतं? वैशिष्ट्य नाही आहे, बरोबर.
पुढचा प्रश्न बघा, continue feedback to both teacher and students during instruction, type of evaluation assessment is. शिक्षणाच्या दरम्यान, ठीक आहे, शिक्षणाच्या दरम्यान शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांनाही अभिप्राय देणे सुरू ठेवणं हे कुठल्या मूल्यमापनाचा प्रकार आहे? Placement evaluation, formative evaluation, diagnostic evaluation की समेटिव्ह इव्हॅल्युएशन? ठीक आहे, आता कंटिन्यू फीडबॅक आहे विद्यार्थ्यांना शिक्षकाला मिळतो, मग तो कुठला असणार? ऑब्व्हियसली फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन असणार. समेटिव्ह हा शेवटी असतो, डायग्नोस्टिक हे चुका जाणून घेण्यासाठी असतो आणि प्लेसमेंट इव्हॅल्युएशन हे कुठेतरी ऍडमिशन घेण्यासाठी किंवा जॉब मिळवण्यासाठीचं इव्हॅल्युएशन असतं. आणि फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे आपल्याला आपलं इव्हॅल्युएशन करण्यासाठी किंवा आपल्याला कितपत समजलेलं आहे, है ना, कितपत समजलेलं नाही हे जाणून घेण्यासाठी फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन केलं जातं. Alright, so thank you so much everyone. तर हे होते आपले आजचे प्रश्न जे की तुमच्या एक्झामिनेशनमध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, याचं एक्सप्लेनेशन जे आपण घेतलेलं आहे ते महत्त्वाचं आहे, जे आपल्या एक्झामिनेशनमध्ये या एक्सप्लेनेशनवरून सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि आणखीन एक गोष्ट, जे विद्यार्थी पेपर टू साठी preparation करत आहेत त्यासाठी सुद्धा ग्लोबल ऑनलाईन पेपर टू चे कोर्सेस घेऊन आलेला आहे. तुम्हाला हिस्ट्री, कॉमर्स, है ना, कुठलाही तुमचा पेपर टू असेल त्यासाठी आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहेत. जसं पेपर वन मध्ये तुम्हाला mock test, notes, video lectures या सर्व मटेरियल्सचा फायदा होणार आहे, तसंच पेपर टू मध्ये सुद्धा फायदा होणार आहे. त्यामुळे या दिलेल्या नंबरवरती सर्वांनी आजच व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि पेपर टू सुद्धा जॉईन करून preparation स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, thank you so much everyone, bye bye, see you in the next session.